गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे, तर या सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये यापूर्वीच्या ज्या काही दोन माता बैठकी पहिल्या पहिल्या आठवड्यात आणि दुसऱ्या आठवड्यात आपण घेतलेला आहे, तर त्याचं प्रोसिडिंग तुम्हाला आपल्या या ज्ञानप्रबोधिनी चॅनलवरती मिळून जाईल. त्यामुळे त्यामुळे तुम्ही जरा अजूनपर्यंत आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि ते त्याचं प्रोसिडिंग किंवा कुठल्या टॉपिकवरती बैठकी वगैरे घेतल्या तर ते तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि आता आजचा व्हिडिओ हा माता बैठक तिसरी की जी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपण या शेवटच्या आठवड्यात घेतो, तर त्याचा असणार आहे. आम्ही बैठक अतिशय व्यवस्थितरित्या घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आम्ही बऱ्याच गोष्टींची माहिती उपस्थित मातांना दिलेली आहे. स्तनदा असो, किशोर किशोरी असो किंवा इतर माता जरी किंवा इतर महिला जरी तिथं उपस्थित असतील तरी देखील त्यांना असं समजावून सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या सुनांपर्यंत, मुलींपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि ही बैठक म्हणजे यशस्वी केलेली आहे. तर माहिती जास्त सांगितली आहे, परंतु आपल्याला प्रोसिडिंग हे आपण जरा शॉर्टमध्येच लिहितो, त्यामुळे हे प्रोसिडिंग छोटं वा जरी वाटत असलं तरी पण अतिशय उपयुक्त आहे. आणि या बैठकीमध्ये आम्ही प्रत्येक बैठकीमध्ये जसा एक नवीन विषय घेतो तसा या बैठकीचा विषय आम्ही घेतला होता नवजात बालकाची काळजी. तर बघा, अशा प्रकारे आपण इथं विषय टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही दिनांक वगैरे टाकून घ्यायचा आहे. माता बैठक इथं तिसरी करायचं आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि ज्या दिनांकाला तुम्ही माता बैठक घेणार आहात त्याची दिनांक इथं मेन्शन करा. तर त्यापुढे प्रोसिडिंग बघा. वरील विषयास अनुसरून गरोदर व स्तनदा माता यांची उपकेंद्र वीट या ठिकाणी बैठक घेण्यात आली व मातांना नवजात शिशु जन्माला आल्यानंतर तात्काळ कोरडा कर कोरड्या व गरम सुती कपड्यात गुंडाळा, एका तासाच्या आत स्तनपान करणे, जन्मानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर अंघोळ घालणे, तसेच चोवीस तासात किमान एक वेळा लघवी व पहिल्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात किमान एक वेळा संडास होणे आवश्यक आहे. नाळेला कोरडे व स्वच्छ ठेवावी, दूध पाजल्यानंतर बाळाने ढेकर काढावी अशी सविस्तर माहिती देण्यात आली. तर हेच <clears throat> शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, परंतु आपण त्यांना व्यवस्थित सांगायचं आहे की बाळ जन्माला आल्यानंतर त्याला सुती आणि गरम कपड्याने म्हणजे सुती कपड्यात गुंडाळायचं आहे. व्यवस्थित गुंडाळण्याची पद्धत देखील आम्ही त्यांना प्रॅक्टिकली करून दाखवली. त्यानंतर बघा, एका तासाच्या स्तनपान द्यायचं आहे. तर स्तनपानाचं महत्त्व देखील आम्ही उपस्थित मातांना समजावून सांगितलं की स्तनपान म्हणजे जे काही पहिलं चीक दूध आहे तर ते बाळासाठी पहिलं लसीकरण ठरतं. त्याला अमृत देखील म्हणता येतं, कारण त्यामध्ये बऱ्याच रोगांपासून लढण्याची प्रतिकारक शक्ती त्या बालकाला मिळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे स्तनपानाचं महत्त्व सांगितलं. आणि त्यापुढे जाऊन बघा, की आंघोळ घालण्याचं देखील सांगितलं की अठ्ठेचाळीस तासानंतर आंघोळ वगैरे घालावी. तर बाळाने चोवीस तासात किमान एक वेळा लघवी केली केलेली आहे की नाही, किंवा अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात किमान एक वेळा संडास वगैरे झालेले आहे की नाही याचं देखील आम्ही होत आहे की नाही याबद्दल त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर नाळेला कोरडी आणि स्वच्छ कशी ठेवावी किंवा नाळ स्वच्छ ठेवण्याची जी काही व्यवस्थित अशी पद्धत आहे तर ती देखील आम्ही त्यांना शिकवली. आणि दूध पाजल्यानंतर बाळाने ढेकर काढावा अशा प्रकारची अतिशय उपयुक्त अशी माहिती आम्ही उपस्थित मातांना दिली. आणि त्यानंतर बघा उपस्थित मातांची नावे आणि स्वाक्षरी अशा प्रकारे आपण त्याच्याखाली ज्या काही माता आपल्या उपस्थित असतील त्यांची नावे लिहून घ्यायची आहेत आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या वगैरे घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचं. तर याचबरोबर आम्ही त्यांच्या आहाराविषयी देखील प्रत्येक बैठकीमध्ये आपण त्यांच्या आहाराविषयी, बाळाच्या लसीकरणाविषयी देखील माहिती ॲड ॲडिशन म्हणून द्यायचं आहे. परंतु मुख्य विषय हा नवजात बाळाची काळजी हा या तिसऱ्या माता बैठकीचा होता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, जर व्हिडिओमधील स्क्रीनवरचे अक्षर वगैरे ओळखू येत नसेल किंवा दिसत नसेल तर याचा स्क्रीनशॉट म्हणजे याचा फोटो वगैरे तुम्हाला याच ज्ञानप्रबोधिनी चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये मिळून जाईल. परंतु तसं मात्र कमेंटमध्ये नक्की पाठवा. परंतु फक्त फोटो किंवा म्हणजे फक्त माहिती बघून स्क्रीनशॉट काढून माहिती लिहिण्यापेक्षा तुम्ही जर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात व ऐकलात तर हे याचाच उपयोग तुम्हाला प्रत्यक्ष महिलांना, मातांना मार्गदर्शन करताना होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि सांगितलेली माहिती जरी व्यवस्थित ऐकली तरी तुमचा भरपूर फायदा होणार आहे. आशाताई, धन्यवाद.